मित्रांनो, परवा नागपूरला Congress च्या स्थापना दिनाचा कार्यक्रम झाला. खूप मोठा कार्यक्रम झाला. देशभरातनं सगळे Congress चे नेते तिथे आले होते. मल्लिकार्जुन खरगे, के.सी. वेणुगोपाल, राष्ट्रीय पातळीवरचे नेते राहुल गांधी आणि राज्यातले नेते सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधींनी एक नेहमीप्रमाणे जोरदार भाषण ठोकलं. म्हणजे असं त्यांच्या समर्थकांना आणि पाळीव पत्रकारांना वाटते की राहुल गांधींनी खूप मस्त भाषण केलं वगैरे, पण मुळात काय झालं, त्यांनी ती जुनी स्टेप वाजवली. गौतम अडाणींना, मुकेश अंबानींना शिव्या दिल्या आणि इतिहासावर, स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासावरती ज्ञान पाजळून स्वतःचंच पितळ त्यांनी उघडं पाडलं. देशासाठी आजपर्यंत जे झालं, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे काही कोणी केलं ते फक्त Congress ने केलं. देशाचा विकास फक्त Congress ने केला. देशामध्ये रामराज्य फक्त Congress ने आणलं. बाकी ज्यांनी काहीच केलं नाही, त्यांनी फक्त देश विकून खाल्ला, इंग्रजांच्या सोबत राहिले, देशासोबत गद्दारी केली, ओबीसींवर अन्याय केला, दलितांवर अन्याय केला. हीच आपली जुनी टेप पाऊण एक तास वाजवत होते. तिकडे राहुल गांधी काहीतरी अनसण बडबडत होते आणि मीडिया त्यांना डोक्यावर घेऊन नाचत होती. वा वा, काय पण भाषण, काय पण आवेश, भाजपला सुनावलं वगैरे वगैरे, संघाला सुनावलं वगैरे, ते नेहमीप्रमाणे चालू होतं. पण या सगळ्या भाषणामधनं राहुल गांधींनी स्वतःलाच एक्सपोज केलेलं आहे, ही गोष्ट खरी. आणि आज मी याच गोष्टी विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून की नाही राहुल गांधींना एक साक्षात्कार झालेला आहे किंवा आपल्या देशामध्ये ओबीसी लोकांवर अन्याय होऊन राहिला. सरकारी नोकरीमध्ये, IASमध्ये OBC लोक फार कमी आहे. केंद्र सरकारचे जे सेक्रेटरीज असतात ते त्याच्यामध्ये ओबीसी अगदी 1% 2% OBC आहे, ते तेवढेही नाही आहे असा त्यांचा दावा आहे. 40-45 जे काही सेक्रेटरी आहेत केंद्र सरकारचे, त्याच्यामध्ये फक्त 2-3, जास्तीत जास्त 4 OBC आहे. ते निर्णय घ्यायची त्यांना अथॉरिटी नाही आहे, त्यांना निर्णय घेऊ देत नाही, सगळा निर्णय उच्चवर्णीय सेक्रेटरीज घेतात. म्हणजे आता याच्यावरती काय बोला, IAS म्हणजे काय आहे, UPSCची परीक्षा म्हणजे काय आहे हे यांना माहीत नाही. IAS झाल्यावरती प्रमोशन्स कसे होतात हे यांना माहीत नाही. किती वर्ष नोकरी केल्यावर कुठल्या पोस्टला प्रमोशन होतं, त्याच्यावरती किती वर्ष काम करावं लागतं, मग त्याच्या पुढचे स्टेप काय आहे, काही काही माहीत नाही. फक्त समोर माईक आहे, ऐकणारे आपले कार्यकर्ते बसले आहे, द्या ठोकून. म्हणजे काल जे परवा जे भाषण केलं राहुल गांधींनी नागपूरमध्ये, त्याच्यामध्ये तर त्यांनी हाईटच केली राजीव. त्यांनी असा दावा करून टाकला का IASमध्ये OBC आणि दलित अधिकारी नाहीच आहे. हा, कारण सरकार आणि OBC आणि दलितांचा राग करतं, सरकार दलित आणि OBCंवर अन्याय करू राहिला, हा त्यांचा नेहमीचा आरोप झालेला आहे आता. आणि त्याच्यावरून यांचे पाळीव कमरेचं सोडून डोक्याला बांधून नाचून राहिले. पण यांच्या पक्षात काय स्थिती आहे, यांना OBC आणि दलित आणि यांचा एवढा अन्यायाची चिंता वाटून राहिली, सरकार अन्याय करून राहिलं त्याच्यावरती हे टीका करून राहिले. ते सरकार अन्याय करून राहिलं का नाही करून राहिलं हा नंतरचा भाग आहे, पण यांच्या पक्षात आधी काय होऊन राहिलं त्याच्यावरती ते बोलायला पाहिजे. म्हणजे ज्या नेत्याला OBC लोकांची एवढी काळजी आहे त्या नेत्याच्या पक्षामध्ये म्हणजे आता 12 महासचिव अपॉइंट झाले, त्याच्यापैकी फक्त एक OBC आहे. किती? एक. म्हणजे हे प्रमाण जर तसं बघायला गेलं तर राहुल गांधी जो दावा करतात की टोटल इतके सेक्रेटरी आहे आणि त्याच्यातले इतकेच OBC आहे, हे त्याच्यापेक्षाही कमी आहे. उरलेले जे 11 महासचिव अपॉइंट केले Congress नी ते सगळे उच्चवर्णीय आहे. म्हणजे एकीकडे रोज उठून जातीनिहाय गणना करतो असं म्हणायचं, जातीनिहाय जनगणना करा, त्याच्यातनं कळेल की OBC किती, अमुक किती, तमुक किती, या जातीचे लोक किती, त्या जातीचे लोक किती. OBCंवर अन्याय होऊन राहिला, OBCंवर अन्याय होऊन राहिला म्हणून चान्स मिळेल तिथे गळे काढायचे. आणि जे आपल्या अधिकारात आहे, जे आपण ठरवू शकतो, तिथे आपणच OBCंवर अन्याय करायचा. आता जर इतकीच काळजी आहे तुम्हाला OBC लोकांची तर 12च्या 12 महासचिव OBC काऊन नाही केले तुम्ही तुमच्या पक्षातले? आता हे जे 12 लोक अपॉइंट झाले त्याच्यामध्ये कोण कोण आहे? एक मुकुल वासनिक आहे, ते तर म्हणजे लाईफ मेंबरच आहे, लाईफ आयुष्यभरासाठी महासचिव झाले आहे. दुसऱ्या कोण आहे? Priyanka Gandhi, मग आहे जितेंद्र सिंग, मग आहे रणदीप सिंग सुरजेवाला, मग आहे दीपक बाबरिया, सचिन पायलट, अविनाश पांडे, कुमारी शैलजा, GA Mir, Deepdas Munshi, Jairam Ramesh आणि KC Venugopal. एक OBC आहे फक्त याच्यामध्ये.
आणि हे लोकांना, जगाला ज्ञान वाटतात, ओबीसींवर अन्याय होऊन राहिला, ओबीसींवर अन्याय होऊन राहिला म्हणून. आणि यांच्या आणि कमाल म्हणजे काय, यांच्या पाळीव आणि HMV पत्रकारांना हे दिसतच नाही, याच्याबद्दल त्यांना कोणी प्रश्नच नाही विचारत, फक्त यांना डोक्यावर घेऊन नाचतात, वा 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 घणाघात, सडेतोड, हे ते काय काय वाटेल ते. आता राहुल गांधी भाषण करून राहिले, Congress च्या स्थापना दिनाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये हे स्वातंत्र्य लढ्यावर बोलणार नाही असं होऊ शकते का? होऊच नाही शकत. बरं, यांचा आव असा असतो प्रत्येक वेळेस का बा जे काही केलं देशासाठी ते यांच्याच वाडवडिलांनी केलं, आजी पणजोबा आजोबा याच लोकांनी केलं, बाकी कोणी काहीच केलं नाही. देशातले जे राजे महाराजे होते, प्रिन्सली स्टेट्स ज्यांना म्हणतात, ते इंग्रजांसोबत पार्टनरशिप होती त्यांची, ते भारताच्या विरोधात काम करत होते, ते गद्दार होते. सगळे राजे महाराजे जे होते भारतामध्ये त्या काळात, सगळ्यांची इंग्रजांसोबत पार्टनरशिप होती. क्या बात. म्हणजे महाराष्ट्रात यायचं आणि हे म्हणायचं की सगळ्या राजा महाराजांची इंग्रजांसोबत पार्टनरशिप होती, हा एक अडाणीपणा आहे, फार मोठा अडाणीपणा आहे. कारण ब्रिटिशांचा भारताला असलेला धोका, ब्रिटिशांपासून भारताला असलेला धोका सगळ्यात पहिले कोणी ओळखला देशामध्ये? आणि त्याच्यामुळे तो धोका ओळखल्यामुळे इंग्रजांना त्यांच्या लायकीत कोणत्या राजांनी ठेवलं आयुष्यभर? शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा राजा. शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिले ओळखलं होतं की हे टोपीकर इंग्रज आपल्यासाठी किती धोकादायक आहे. हे आज व्यापार करायसाठी येऊन राहिले, पण उद्या आपल्यावरती राज्य करायला कमी करणार नाही, आपल्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होईल, यांना त्यांच्या लायकीत ठेवलं पाहिजे. हे शिवाजी महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, आदेश देऊन ठेवलेले आहे. सगळ्यात आधी धोका शिवाजी महाराजांनी ओळखला आणि पेशव्यांनी त्यांचा तो वारसा पुढे चालवला. आयुष्यभर पेशवे इंग्रजांशी लढत राहिले. आता पहिलं जे युद्ध झालं स्वातंत्र्याचं 1857, कोण लढलं होतं त्याच्यामध्ये? झाशीची राणी, बहादूरशाह जफर, नानासाहेब पेशवे. आता हे लोक राजे महाराजे नव्हते का? ते का लढले? का त्यांची पार्टनरशिप होती इंग्रजांसोबत म्हणून लढले? काही बोलायचं. एक तर भारताचा, महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाही आणि सांगणारा कोणी नाही. महाराष्ट्रातले यांचे जे नेते आहेत त्यांना तरी माहीत आहे का हे? त्यांच्यापैकी एकाने तरी उठून सांगितलं का, साहेब असं नाही, शिवाजी महाराज तर होते, शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिले धोका ओळखला होता? कोणी सांगितलं नाही. हे साहेब बडबड करत होते, ते मागे बसून ऐकत होते. यांचं काम एकच आहे, माईक आला समोर का लाईट जाईपर्यंत बोलायचं.
जे मनात येईल ते ठोकत राहायचं. भाजपवर, मोदींवर टीका करायची. काय म्हणाले भाजपवर टीका करताना की भाजप में ऊपर से आवाज आती है, Congress में नीचे से आवाज आती है. अरे कहना क्या चाहते हो? ऊपर से कौन सी आवाज आती है और नीचे से कौन सी आवाज आती है? हे म्हणे मोदींना प्रश्न विचारलेले आवडत नाही, मोदींना कोणी प्रश्न विचारला तर त्याला पक्षातनं काढून टाकतात. सगळ्यात मोठं उदाहरण आहे म्हणजे नाना पटोले आहे. नाना पटोलेंनी प्रश्न विचारला मोदींना, पटोले आउट. एक सिंपल सा सवाल पूछा था मोदी जी से नाना पटोले जी ने. क्या सवाल पूछा था? मग लगेच नाना पटोले आले बाजूला, बोलले काहीतरी सांगितलं. काय म्हणे का पटोलेंनी फक्त एवढंच विचारलं की हा जो काही GST तुम्ही आणला आहे कायदा, GSTचा टॅक्स जो आणला आहे त्याचा शेतकऱ्यांना कधी फायदा होणार आहे? म्हणजे आता हा मुळात हा प्रश्नच जाऊ द्या. म्हणजे आपण काय विचारून राहिलो, त्याला प्रश्नाला काही अर्थ आहे का, त्याच्या मागे काही लॉजिक आहे का, याचा विचार करायचा नाही. म्हणजे हा प्रश्न विचारला तर कोणालाही राग येईल. एक खासदार हा प्रश्न विचारतो म्हणजे काय? आता मुळात मला हेच पटत नाही की नाना पटोलेंनी डायरेक्ट नरेंद्र मोदींना हा प्रश्न विचारला असेल. पण आता ते दावा करून राहिले आणि राहुल गांधी त्यांना शौर्यपदक वाटून राहिले. वाटा, आपलं काय जाते? तुम्ही एकमेकांची पाठ खाजवत बसा, तिकडे पक्ष गाळात जाऊन राहिला तर जाऊ द्या, पक्षाची वाट लागून राहिली तर लागू द्या, आपल्याला काय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.